मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आपण खूप दिवसांनी व्लॉग येणार आहे आपला. तर आज आहे मी, श्रेयस व इथे थांबला आहे विनायक. तर आम्ही आज जाणार आहोत वीरला. तर यात्रा आहे वीरची. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा व सर्व पहा. तर आता आम्ही वाट बघत आहोत ऋषिकेशची. ऋषिकेश येत आहे व आता आम्ही सध्या बरोबर थांबलो आहे हडपसर येथे. तिथे ब्रिज स्टार्ट होतो हडपसरला जाताना, बरोबर आम्ही तिथे थांबलो आहे. तुम्ही व्लॉग पूर्ण पहा. आम्ही सगळं काही दाखवणार आहे व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही जात आहोत वीरला. खूप दिवसातून हा योगायोग आला व वीरची यात्रा ही खूप दिवसांची असते. 1 तारखेपासून यात्रा चालू झाली, ती आता 12 तारखेपर्यंत आहे, म्हणजेच 12 फेब्रुवारीपर्यंत. तर आम्ही निघालो आहोत व सोबतच ऋषिकेशला पण घेतला आहे. व तुम्ही पाहू शकता, बेकराईनगर येथे खूप ट्रॅफिक आहे. ट्रॅफिकचा प्रॉब्लेम वाढला आहे, कारण काम चालू आहे सासवड रोडचं पूर्ण वडकीपर्यंत. तर पाहू शकता, आता आम्ही आहे मंतरवाडीत आहे सध्या. तर सर्व इथे एक ब्रिज होणार आहे. सगळीकडे कामं चालू आहेत. मयूर आणि ओमकार खूप फास्ट गेले आहेत व त्यांच्याकडे गाडी आहे बुलेट. आम्ही जात आहे सावकाश सावकाश. तर आता आम्ही आहे मंतरवाडी गोडाऊन. तुम्ही पाहू शकता, मंतरवाडीमध्ये आहे ते गोडाऊन. तर जातोय आम्ही. व्लॉग कंटिन्यू पहा. खूप दिवसानंतर आला आहे आपला व्लॉग. व्लॉगला प्रेम द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर आता आम्ही थोड्याच वेळात घाटामध्ये जाणार आहोत. हे पहा, दिवे घाट चालू झाला आहे. सगळीकडे काही काम चालू आहे. ऋषिकेश थांबला होता तिथे. ऋषिकेश आणि विनायक एका गाडीवर आहेत व मी आणि श्रेयस एका गाडीवर आहे आणि ओमकार आणि मयूर ते पुढे गेले आहेत सगळ्यांच्या. तर तुम्ही नजारा पाहू शकता, धूळ झाली आहे फक्त इथे आता. खूप छान असं वातावरण असतं सासवडला जाताना. सकाळची वेळ आहे, 10 वाजले आहेत. जात आहे आम्ही हळूहळू, कारण गाड्या देखील फास्ट येत आहेत. फक्त वन वे चालू ठेवला आहे त्यांनी, कारण सगळीकडे काम चालू आहे त्यामुळं. व काही वेळ घाट हा बंद पण असतो. तर जात आहोत आम्ही. तुम्ही व्लॉगला कंटिन्यू पहा आणि असंच प्रेम असू द्यात माझ्यावर. आपला व्लॉग हा खूप दिवसानंतर येत आहे. तर तुम्हाला दिसत असेल, खाली आहे मस्तानी तलाव व तिथून आता आम्ही जात आहोत. इथून सर्व काही नजारा दिसतो आपल्याला, पार हडपसरपर्यंत सर्व काही दिसतं. तर आज गर्दी देखील नाही आहे, कारण सकाळची वेळ असल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता, समोरच आहे माऊलींची स्टॅच्यू व तिथे आपण येताना म्हणजे घरी जाताना थांबलो तर थांबणार आहोत, कारण जाताना तर आपल्याकडे वेळ नाही आहे, कारण आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे वीरच्या यात्रेला. ऊन होत आहे खूप.
तुम्ही पाहू शकता ऋषिकेश पण आहे आपल्यासोबत, तो पण चालवतोय फास्ट गाडी. समोर आहे एक मोठा ट्रक, पण त्याला आम्ही काही ओव्हरटेक करू शकत नाही आहे. जातोय हळूहळू, कारण गाडी चालवत आहे श्रेयस, त्यामुळे आम्ही सावकाश सावकाश जात आहे. तर आलो आहोत आता झेंडेवाडी ते आता आम्ही. तर पाहू शकता तुम्ही ब्रिज कसा झाला आहे. नेचर हे खूप मस्त आहे गाईज सासवडचं. तर आत्ता आहे, तर फायनली गाईज आता आपण सासवडमध्ये इन केलं आहे व मयूर व ओमकार आता मागे राहिले आहेत, त्यांना आम्ही ओव्हरटेक करून आलो आहोत समोर. तर आता आम्ही इथे थोडा वेळ थांबणार आहोत. तर पाहू शकता समोरच आहे महाराजांची मूर्ती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे आम्ही. तर सर्वांना आपण एकत्रित घेऊन फायनली आता परत निघालो आहोत वीरच्या रस्त्याकडे व आता वीर फक्त राहिला आहे 18 किलोमीटर. तसं बघायला गेलं तर आपल्या घरापासून वीर हे पूर्ण 51 किलोमीटर आहे व 30 किलोमीटर सॉरी 32 किलोमीटर आम्ही पुढे येऊन आता वीर फक्त राहिला आहे 18च किलोमीटर. तर आम्ही जात आहोत. तुम्ही पाहू शकता गाईज, रस्ते हे पूर्णपणे नवीन केलेले आहेत गावाकडे जाताना. येथे आहे एक मंदिर, आशीर्वाद घेतला तिथं पण आम्ही. आणि सगळं डोंगराळी भाग आहे, तुम्ही पाहू शकता. हे आहे वीर, आपलं सॉरी वीर नाही आहे, परिंचे गावामध्ये आहे आता आपण सध्या. इथून फक्त 2च किलोमीटर राहिलं आहे वीर आणि आता आपण लगेचच पोहोचणार आहोत वीरला.
रुपया देणगी देण्यात आलेले, धन्यवाद. त्यांची पावती घ्या.
त्या गणपतीचा काय राव सगळं.
तर ऋषिकेशने मला कसा गुलाल लावला आहे तुम्ही पहा. तर आता आम्ही फायनली मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहोत. सर्वीकडे तुम्ही पाहू शकता सगळीकडे झाला आहे गुलालच गुलाल व हे काढत आहेत फोटो व घेत आहेत व्हिडिओ.
देणगी देण्यात आलेले, मागील पावती घ्या. पंडित एक रुपया देणगी देण्यात आलेले, धन्यवाद.
दादा काढ ना.
पाहू शकता, आता आम्ही जाणार आहोत घरी. फायनली आम्ही दर्शन घेतलं आहे, दर्शन घेतलं आहे.
चला चला चला, वैताग आलाय.
आता हे पहा, हा शूज वेअर करत आहे. तर आता आम्ही थोड्याच वेळात जाणार आहोत सासवडला व तिथून जाणार आहोत घरी. तर त्यासाठी तुम्ही vlog पूर्ण पहा. मंदिरात जाऊन दर्शन घेऊन झाला आहे व थोडा वेळ फिरलो व आता आम्ही आलो आहोत बाहेर व निघणार आहोत आम्ही सासवडला जाण्यासाठी. आता आम्ही फायनली जाणार आहोत घरी. तर पाहू शकता, इथे श्रेयस, विनायक, मयूर, ऋषिकेश आणि तो बुलेटवर आहे ओमकार. तर आम्ही जात आहोत. पाहू शकता गुलालामुळे कसं झालं आहे. त्या साईडला सगळीकडे बैलगाड्या वगैरे आल्या आहेत. तर आता आम्ही निघणार आहोत घरी जाण्यासाठी. तर तुम्ही vlog कंटिन्यू करा. गाईज, फायनली आपण आता आहे परिंचे गावातून आता आपण निघणार आहोत. तर तुम्ही vlog कंटिन्यू पहा वर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. गाईज, ठरल्याप्रमाणे आपण पाहू शकता, आपण आलो आहोत शकुंतला मिसळ येथे व इथे मिसळ खाऊन आता आम्ही जाणार आहोत सरळ घरी. ओमकार व हे पहा, आता आला आहे ऋषिकेश व विनायक. ओमकार इथे आहे व तो मयूर आतमध्ये गेला आहे.
कोणाला भाजी घेत होते का?
तर आम्ही फायनली आता मिसळ खाणार आहे व निघणार आहे घरी जायला.
घरी जायची, घरी जायची.
तर याने पाहू शकता भाजीपाला कसा आणला आहे हे पहा.
मध्ये काही नाही, गणपतीचे आम्हाला.
चला, तर हे पहा, आता दोन मिसळ आले आहेत व आम्ही वेट करत आहे बाकीच्या चार मिसळ येण्यासाठी व ते खाऊन नंतर आम्ही जाणार आहोत घरी. तर आले आहेत व आता आम्ही करणार आहोत सुरुवात खाण्यासाठी. तर फायनली गाईज, आपण विजू दादाकडे आलो होतो, पण विजू दादा गेला होता कामाला. तर आता vlogला करूयात आपण येथेच एंड. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. Bye bye.